क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपटाबाबत राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. सत्यशोधक चित्रपट करमुक्त करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सरकारच्या या निर्णयाचे सर्व स्तरावरून कौतुक केले जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच अन्न व नागरी पुरवठा मंत्री व महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष छगन भुजबळ यांच्या प्रयत्नाने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक या चित्रपटाला करमुक्त घोषित करण्यात आला आहे, अशी प्रतिक्रिया देत आज धुळ्यात महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
महात्मा फुले समता परिषदेचा जय ज्योती, जय ज्योती.
महात्मा फुले यांचे विचार समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सत्यशोधक चित्रपट महाराष्ट्र शासनाच्या वतीने करमुक्त करण्यात आला आहे. या अनुषंगाने धुळ्यात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकास अभिवादन करून फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवून समता परिषदेच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी आनंद उत्सव साजरा केला आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार आणि अन्न नागरी पुरवठा मंत्री समता परिषदचे संस्थापक अध्यक्ष माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या सूचनेने आणि विनंतीने सरकारने सत्यशोधक हा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित चित्रपटाला करमुक्त केलेले आहे. तसेच दिनांक तेरा जानेवारी ते अठरा तेरा जानेवारी ते अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत आनंदोत्सव शिधा म्हणून भुजबळ साहेबांनी एक पॅकेज जाहीर केलेलं आहे, ज्यात शंभर रुपयामध्ये जीवनावश्यक वस्तूंचा वाटपाचा समावेश करण्यात आलेला आहे. तर या दोन्ही गोष्टींचे आभार मानण्यासाठी सन्माननीय अजितदादा पवार आणि सन्माननीय भुजबळ साहेब यांचे आभार मानण्यासाठी महात्मा फुले समता परिषद धुळे महानगर प्रमुख उमेश महाजन, आमचे ओबीसी सेलचे प्रदेश सरचिटणीस गोपालजी देवरे, ओबीसीचे आमचे संघर्ष समितीचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय आमचे दिलीप आप्पा देवरे, बामसेफचे ज्येष्ठ कार्यकर्ते विशाल भाऊ महाले, विजय भाऊ फुलपागारे, भोई समाजाचे आमचे मानाचा खुनी गणपती मंडळाचे अध्यक्ष श्री विलासजी फुलपागारे, सोलाल भाऊ डोले अखिल भारतीय मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष, तसेच आमचे अ, सागरभाऊ फुलपागारे, बटूभाऊ डोले उपाध्यक्ष मानाचा खुनी गणपती मंडळ आणि पप्पूभाऊ माळी अ, आमचे बोरकुंड येथील अ, ग्रामपंचायत स समिती सदस्य आणि तसेच सर्व समता सैनिक जे शाहू फुले आंबेडकरांना शिवरायांना मानतात असे सर्व प्रेमी आज इथे जमलेलो आहोत आणि आम्ही एकमेकांना पेढा भरून तसेच फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केलेला आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.